दहा टक्के बारा टक्के व्याजाचा परतावा देण्याचा आमिष द्यायचं. गोल्ड लोन असेल, होम लोन असेल, व्हेकल लोन असेल किंवा सहजपणे कुठलेही डॉक्युमेंट न देता दिलं जाणारं कर्ज असेल, अशा मोठमोठ्या भलामण करणाऱ्या जाहिराती करायच्या. प्राजक्ता माळी सहित इतर सिने तारका तारकांचे जाहिराती करायच्या आणि लोकांची फसवणूक करायची. त्या माध्यमातून करोडो रुपयांच्या जमिनी, प्लॉट, फ्लॅट आणि इतर माया जमवायची. हा धंदा होता संतोष भंडारी या संस्था चालकाचा आणि त्याने छत्रपती मल्टीस्टेट या संस्थेच्या माध्यमातून अब्जावधी रुपये कमवले आणि आता लोकांच्या हातावर चुना लावून तो फरार झाला. या आणि इतर सर्व गोष्टींवर आपण पुढील काही वेळात बोलणारच आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आर्थिकदृष्ट्या आणि प्रगतीच्या दृष्टीनं अत्यंत मागासलेला जिल्हा म्हणून ज्या बीड जिल्ह्याची ओळख आजवर निर्माण झालेली आहे, त्या बीड जिल्ह्यात गेल्या दोन ते तीन वर्षात तब्बल दहा ते पंधरा मल्टीस्टेट पतसंस्था आणि अर्बन निधी या बंद पडलेल्या आहेत आणि त्यामध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार कोटी रुपये हे बीडकरांचे अडकले आहेत. ऐकून प्रत्येकाला आश्चर्य वाटेल, पण ही सत्य परिस्थिती आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, जिजाऊ पतसंस्था असेल, साईराम अर्बन असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल किंवा काही दिवसांपूर्वीच ज्या पतसंस्थेने ठेवी परत न दिल्यामुळे एका ठेवीदारानं आत्महत्या केल्यानं वादात आलेली किंवा चर्चेत आलेली छत्रपती मल्टीस्टेट असेल, अशा अनेक पतसंस्था किंवा मल्टीस्टेट या गेल्या दोन तीन वर्षात बंद झाल्या आहेत. या मल्टीस्टेटचे मालक गब्बर झाले, त्यांनी करोडो अब्जावधी रुपये कमवले, त्यांचे लेकरं बाळं फॉरेनमध्ये शिकायला लागले, त्यांच्या बुडाखाली लँड क्रुझरसारख्या, ऑडीसारख्या मोठमोठ्या गाड्या आल्या, त्यांचे पुण्या, मुंबई, नागपूर, कोल्हापूर, सांगली, सातारा अशा मोठमोठ्या शहरामध्ये, इव्हन दिल्लीमध्ये देखील बंगले झाले. मात्र ज्यांच्या जीवावर ही सगळी ऐश आराम सुरू आहे ते जे काही ठेवीदार आहेत ते मात्र भिकेला लागले. अशी परिस्थिती आज बीड जिल्ह्याची झालेली आहे. संतोष भंडारी म्हणजे साधारणपणे छत्रपती मल्टीस्टेट सुरू करण्या अगोदर या संतोष भंडारी नावाच्या महाशयांचा जर का उद्योग व्यवसाय जर का पाहिला तर तो न बोललेलाच बरा असा होता. म्हणजे हे महाशय हे गेवराईमध्ये कुख्यात होते का प्रख्यात होते ते तमाम गेवराईकरांना माहिती आहे, त्याबद्दल आपण इथं आज चर्चेचा तो विषय नाही. पण व्हाईट कॉलर होण्याचा मार्ग त्यांना मल्टीस्टेटच्या माध्यमातून सापडला. या महाशयांनी मल्टीस्टेटची परवानगी आणली आणि पाहता पाहता बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अंबाजोगाई असेल, परळी असेल, माजलगाव असेल, पुणे असेल किंवा इंदोरसारख्या ठिकाणी सुद्धा या महाशयांच्या छत्रपती मल्टीस्टेटच्या मोठमोठ्या भव्य दिव्य शाखा उभा राहिल्या. बरं, शाखा सुरू करायची असेल किंवा शाखेचा वर्धापन दिन असेल तर एखादी सेलिब्रिटी हवी आणि त्यातले त्यात ती जर का महिला सेलिब्रिटी असेल तर डिपॉझिटरचं आणि सर्वसामान्य माणसाचं लक्ष पटकन वेधलं जाता येतं. कारण जे चकाकतं ते सोनं असतं असं आजकालच्या लोकांना वाटतं, पण ते जेव्हा पितळ आहे हे कळतं तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते आणि पैसाही बुडालेला असतो. तर या भंडारी महाशयांनी प्राजक्ता माळी, मराठीतली टॉपची अभिनेत्री, हिला आपल्या छत्रपती मल्टीस्टेटचं ब्रँड अँबॅसेडर केलं. पैसे मिळतायत म्हणल्यानंतर अभिनेत्री असो किंवा अभिनेता असो, मग तो बॉलिवूडचा असो किंवा मराठी असो, ते कुठल्याही उत्पादनाची जाहिरात करतात, कुठल्याही संस्थेची जाहिरात करतात. त्या पद्धतीनं प्राजक्ता माळीनं देखील ब्रँड अँबॅसेडर होणं पसंत केलं. आणि ज्याप्रमाणे ज्ञानराधाचे ब्रँड अँबॅसेडर हे माधुरी दीक्षितपासून ते सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकरपर्यंत होते, तमन्ना भाटियापर्यंत होते, नाना पाटेकरपर्यंत होते, तशीच प्राजक्ता माळी ही छत्रपती मल्टीस्टेटची ब्रँड अँबॅसेडर झाली. इथपर्यंत सर्व काही ठीक होतं, पण त्यानंतर प्राजक्ता माळीचा चेहरा वापरून या भंडारी महाशयांनी अकरा टक्के, बारा टक्के, चौदा टक्के अशी वेगवेगळी आमिषे दाखवली व्याजाची आणि त्यासाठी लोकांकडून करोडो रुपयांच्या ठेवी गोळा केल्या गेल्या. या ठेवी या जर का बँकिंग सेक्टरच्या पद्धतीनं जर का वापरल्या असत्या आणि आलेल्या ठेवींवर दिलं जाणारं व्याज आणि त्यानंतर कर्ज वाटप केल्यावर त्यांच्याकडून घेतलं जाणारं व्याज हा जर का मेळ बसवला असता तर भंडारींवर आज फरार होण्याची किंवा तोंड लपवण्याची किंवा तोंड काळं करण्याची वेळ आली नसती. पण ती वेळ का आली? कारण या भंडारी महाशयांना सुद्धा बबनराव शिंदे असतील किंवा चंदुलाल बियाणी असतील अथवा अर्चना कुटे आणि सुरेश कुटे दाम्पत्य असतील यांच्याच पद्धतीनं पैशाचा हव्यास जडला. त्यांनी पैशाच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, गेवराई असेल, माजलगाव असेल, पुणे असेल, अगदी लातूर असेल, धाराशिव असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केली. बरं, ह्या महाशयांचा जो उद्योग मल्टीस्टेट सुरू करण्याच्या अगोदरचा होता ना, तो चिठ्ठ्या फाडण्याचा होता.
आणि त्याच्यामुळं यांच्याकडे अशी काही गडगंज बापदाद्यांची संपत्ती होती अशातलाही भाग नव्हता. लोकांनी जे काही पैसे ठेवले ते पैसे यांनी खाजगी सावकाराप्रमाणे इतरांना कडवळवले आणि काही आपल्या धंद्यात गुंतवले. आणि धंदे देखील कोणते, तर फक्त प्लॉटिंग, फ्लॅट आणि रिअल इस्टेट. आणि त्यामध्ये मंदी आली किंवा तेजी आली तर तो पैसा ठेवीदारांपर्यंत पोहोचवला जायचा. पण हे सगळंच भांडं एक दिवस कोलॅप्स होणार होतं, कारण या जे काही मल्टीस्टेट आहेत किंवा अर्बन निधी आहेत या पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे आहेत. एकदा एक मल्टीस्टेट बंद पडल्याची चर्चा सुरू झाली की अनेकांना त्याचा फटका बसतो. आणि बीड जिल्ह्यात तर जिजाऊ पतसंस्था असेल किंवा साईराम अर्बन असेल, ज्ञानराधासारखं मोठं युनिट बंद पडल्यानंतर त्याचा फटका साहजिकच छत्रपती मल्टीस्टेटला देखील बसला. आणि या भंडारी महाशयांविरुद्ध पुण्यापासून ते बीडपर्यंत अनेक पोलीस स्टेशनमध्ये चारशे वीसचे गुन्हे दाखल झाले. पण पोलीससुद्धा माल है तो ताल है या पद्धतीनं या भंडारी महाशयांच्या तालावर नाचत राहिले. अखेर जाधवसारख्या एका ठेवीदाराला आपल्या लेकीच्या लग्नासाठी ठेवलेले पैसे मिळत नाहीत म्हणून गळफास घेऊन मृत्यूला कवटाळावं लागलं. आणि आता संतोष भंडारीचे काळे कारनामे प्रत्येकजण बोलून दाखवू लागलाय. आता तरी या संतोष भंडारीसारख्या व्हाईट कॉलर दरोडेखोरांच्या मुसक्या सरकारनं बांधाव्यात आणि आर्थिक गुन्हे शाखेनं कुठलीही आर्थिक तडजोड न करता थेट यांना जेरबंद करून फासावर लटकवावं अशी मागणी ठेवीदारांकडून होते आहे. संतोष भंडारी यांनी आजपर्यंत कुठं कुठं पैसे गुंतवलेत, कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीज खरेदी केलेल्या आहेत आणि त्या प्रॉपर्टीजवर सध्या काय इमले बांधलेले आहेत याची देखील पुढील काही भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला, लाईक करायला आणि News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.